पाठ्यावर वाटलेली मसाल्याची चविष्ट अशी पाटोळीची भाजी आज मी बनवली. तर ती कशी बनवली आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. चला तर जय भीम मित्रांनो, मी जयश्री. तर माझ्याकडे हा पाठा हा मला काकूनी दिलेला पाठा आहे. ते बघतीलच ह्या व्हिडिओ, तर म्हणतीलच की हा माझ्या घरचा पाटा आहे. तर मी त्याच्यामध्ये लसण अद्रक चा पेस्ट वगैरे छान पाट्यावर वाटून घेतला. त्यानंतर कांदे, खोबरा किस, खाकस आणि एक कलमी आणि एक विलायची अशा घेतल्या आणि ते पण मी छान त्याला भाजून घेतलं. भाजल्यानंतर मसाल्याचा टेक्स्चर असा मऊ किंवा सॉफ्ट आला पाहिजे, म्हणजे चिकना आला पाहिजे की भाजी आणखी व्यवस्थित बनेल. तर ते सुद्धा मी पाट्यावर वाटून घेतलं. त्यानंतर मी आधी बेसन बनवून घेतलं पाठोळी बनवण्यासाठी. तर मी तेच रेसिपी आज इथे सांगत आहे तुम्हाला. तर आधी मी कांदा वगैरे टाकून घेतला आणि जसं पाण्याला उकळी आली तसंच व्यवस्थित ते करून घ्यायचं आणि त्यानंतर बेसन सोडायचं. बेसन असं असं थोडं थोडं सोडायचं, नाही तर मग गुठल्या पकडतात. गुठल्या पकडल्यानंतर मी एक ताट घेतलं, त्यामध्ये ऑइल लावलं. ऑइल लावल्यानंतर जे बेसन मी शिजवलेलं होतं ते बेसन अशा पद्धतीने गोल गोल करून घेतलं. तर वड्या पाडून घेतल्या, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण भाजी कशी बनवली. चला तर बघा.